कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. मी आपल्याला आज आंबा बागेची विरळणी आणि छाटणी 15 दिवसापूर्वी केलेली होती. 15 दिवसापूर्वी छाटणी केल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं फुटवा फुटलेला आहे. आता या ठिकाणी कट घेतला होता. हे पहा, कट घेतल्यानंतर ह्याला किती फांद्या फुटलेल्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 फांद्या या ठिकाणी फुटलेल्या आहेत. परंतु ह्या 8ला 8 ठेवायच्या नाहीत. जर 8ही जर ठेवल्या तर याच्यानंतर त्याचं जे खोड आहे ते मोठ्या साईजचं झाल्यानंतर एकमेकाला खेटतं. त्याच्यामुळं काय करायचं, त्याच्या 3च फांद्या ठेवायच्या आणि त्याच्यानंतर पुन्हा 2 ह्याच्यावरून पुन्हा कट घ्यायचा, पुन्हा 2 3 2 3 अशा पद्धतीनं कट घ्यायचा. त्याच्यामुळं काय होतंय, आंब्याची ग्रोथ आहे, आंब्याची जी डेव्हलपिंग आहे अतिशय सुंदर रीतीने होत असते. अशा पद्धतीने हे पहा, हे झाड कशा पद्धतीने या ठिकाणी याला फुटवा फुटलेला आहे. आता हे पण झाड आहे या ठिकाणी, या ठिकाणी सुद्धा आपण विरळणी केली होती आणि विरळणी केल्यानंतर या ठिकाणी पहा, हे फुटवे हो काय, 1 2 3 4 5, या ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 फांद्या फुटलेल्या आहेत. पण त्या 7 न ठेवता 3 ठेवायच्या, 3 2 3 2 हा फॉर्म्युला वापरायचा. आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.